किती फास्ट खात आहे, किती स्पीडने खात आहे, लय स्पीडने खात आहे. मित्रांनो, आपल्या घराच्या बाजूला तिथं पानाचा वेल आहे, तर ते कलकत्ता पान आहे, म्हणजे आकारने पण मोठे आणि त्याची जाडी पण मोठी आहे. जरा जाड पान आहे आणि मोठं पान आहे. नॉर्मल आपले नॉर्मल पान असतात ना, तर त्याच्यापेक्षा ते बरंच मोठं पान आहे. नमस्कार मित्रांनो, तर मी खर्रा खातो का, मी तंबाखू खातो का, तर मी सारखं पचपच काय खात असतं. तर मागच्या दोन व्हिडिओत ना, तर मी पान खाल्लेलं होतं. आपल्या घराच्या बाजूला पानाच वेल आहे ना, तर मी पान खातो. तर तंबाखू तर नाही खात आणि खर्रा पण खात नाही मी. तसलं तंबाखू मसाला वगैरे किंवा सुपारी मसाला दुकानावर भेटतो, तर तसं मी काहीच खात नाही. तर आपल्याला कमेंट आल्या होत्या आणि नेमकं त्या दिवशी माझ्या तोंडात पान होतं ना, तर सवय नाही एवढी, त्याच्यामुळं थोडंसं मोठं दिसत होतं. आणि तंबाखू इथं ठेवतात, माझं पान इकडं गालात होतं. तर आणि काय आहे ना, आपले व्हिडिओ आहेत ना, तर माझे आत्या वगैरे रिलेटिव्ह पण व्हिडिओ बघतात. तर मी असं व्हिडिओ तरी समजा जर मी तंबाखू खात असतो तर मी व्हिडिओ तरी कशी खाईल, कारण की रिलेटिव्ह असतात, गावातले पण लोकं बघतात व्हिडिओज. तर मग मी तंबाखू खाल्ले तर ते घरी म्हणतील ना की तुमचा मुलगा तर व्हिडिओत पण तंबाखू खातो. तर तसं तर मी तंबाखू खातच नाही आणि रिलेटिव्ह पण व्हिडिओ बघतात, तर ते पण म्हणतील ना घरी की तुमचा मुलगा तंबाखू खातो की काय. तर तसं काहीच नाही, मी तंबाखू वगैरे खात नाही. आणि जे तंबाखू खातात बघा, आता माझ्या तोंडात तीन बोटं सहज बसतात, तोंड जर आणखी मोठं केलं तर चार बोटं पण बसतात. आणि जे लोकं तंबाखू खातात ना, तर त्यांच्या तोंडात मुश्किलीन दोन बोटं बसतात. तर माझं तोंड बघा, तर दात वगैरे लगेच ओळखू येतात तंबाखू खाणारचे. तर मी त्या दोन व्हिडिओत मी पान खाल्लेलं होतं, तंबाखू मी खात नाही. आमच्या घरात तंबाखू कोणीच खात नाही, तंबाखू पण नाही आणि खर्रा वगैरे ना तसे म्हणजे म-, मसाला सुपारी वगैरे तर तसं पण कोणी खातच नाही. आणि आपल्या घरी पान आहे ना, तर पान थोडंसं चुन्या लावलं कॅल्शियम वगैरे भेटतं, तर त्याच्यामुळं मी खात असतो कधी कधी. पान पण डेली मी खात नाही, कधी कधीच खात असतो. तर बऱ्याच व्ह्युअर्सचा आपल्या गैरसमज झाला की मी तंबाखू वगैरे खातो की काय, तर तंबाखू मी खात नाही. आणि तुम्हाला ओळ हा तंबाखू खाणाऱ्याचा स्वभाव पण म्हणजे हावभाव पण ओळखू येतात तोंडाचा वगैरे, तर तसं नाही. आणि ज्याला तंबाखू खातो ते कंटिन्यू तंबाखू खातात ना, तर तसं तुम्हाला मग व्हिडिओत कधीतरी लक्षातच येईल की मी तंबाखू वगैरे खाल्ली तर, पण तसं मी खातच नाही. आणि हा दात पण तंबाखू खाणारचे थोडे काळसर असतात दात मधून पण, तर तसं मला काहीच नाही, मी तंबाखू वगैरे अजिबात खात नाही. तर त्याच्यामुळे तसं गैरसमज वगैरे करू नका. मी कमेंट्स बघितल्या की तीन चार कमेंट्स ह्याच्यावरच होते की तू तंबाखू खातो का, तू खर्रा खातोस का रे, तू सारखं काय खा खा खात असतोस.
जस्ट तर मी परत एकदा सांगतोय की मी तंबाखू वगैरे असे म्हणजे कुठला प्रोडक्ट खात नाही. तंबाखू पण नाही आणि कुठली पुडी पण नाही, जी लहान मुलांसाठी दिल्लगी वगैरे तसल्या पडत ना, तर तशी पण मी खात नाही. तर चला आता पुढचा व्हिडिओ बनवूया. हो, माझे वडील पप्पा पण व्हिडिओ बघतात म्हणजे कधी कधी. आणि मी व्हिडिओ बनवला त्यावेळेस आई मेथीच काढत होती, तरी एवढ्या समोर तर कोणाची हिंमतच होणार नाही असं काही खायची वगैरे. आपला काटवातला बांध आहे ना, त्या बांधाला थोड्या अलीकडे येऊन दिल्यात गाया मोठ्या मोठ्या चाऱ्यात. अगोदर नव्हत्या ह्याच्या आधी कधी आले इथं, म्हणजे आता गवत चांगलं. ए देवशेनी सरक, इथं खात आहेत थोडं गवत. ती गंगा आणि ही वृंदा आहे, तर दोन्ही दोघींपैकी जास्त दूध कोण देतं? तर दोघींपैकी पाठीमागे गंगा आहे ना, तर ती जास्त दूध देते, वृंदा कमी देते. वृंदा नऊ लिटर देते आणि गंगाने ह्यावेळेस पंधरा लिटर दूध दिलं होतं. पण तिला वेली ना त्यावेळेस तीन महिने फार जपलं होतं, म्हणजे तिला मेथी घास भरपूर खायला होता, शतावरी, सोडा, मीठ, तिला अश्वगंधा, गूळ चारत होतो रोज दोनशे अडीचशे ग्रॅम गूळ चारत होतो. आणि नंतर खायला कमी झालं ना, उन्हाळ्यात फक्त वैरणच खायला होती ना, मग त्यावेळेस तिने दूध कमी दिलं. तरी आता आपण गंगाचं दूध आहे ना सहा लिटर दूध काढतो आणि दोन अडीच लिटर हरण्या पित असेल, म्हणजे तिचं वासरू दोन अडीच लिटर पित असेल आणि आपण तिचं सहा लिटर सहा साडेसहा लिटर दूध काढतो गंगाचं. आणि ही वृंदा आहे तर ती नऊ लिटरपर्यंत दूध देते. वृंदा थोडे दूध कमी देते आणि गंगा जास्त दूध देते. प्युरिटीमध्ये गंगा जरा जास्त आहे ना, ते शेपूट वगैरे कमी आणि क्वालिटीची चांगली एकदम, त्याच्यामुळं ती भरपूर दूध देते. आणि दुधाचं कसं असतं, आपल्या खायला खायला घालण्या घालण्यावर आपण किती चांगली काळजी घेतोय. गंगाला कसं मी तिला वेली ना त्यावेळेस पहिले दोन तीन महिने तिला जागेवरच पाणी द्यायचो, म्हणजे तिला जेव्हा मर्जी होईल तेव्हा पाणी द्यायचो, म्हणजे जेव्हा मर्जी होईल तेव्हा ती पाणी पिईल समोर ठेवलं. तिला दोन टाईम गूळ, शतावरी, अश्वगंधा असं चारायचो ना, त्याच्यामुळं गंगाने ह्यावेळेस भरपूर दूध दिलं होतं. मग आता बरेच दिवस झाला ना वेलेली, आता जरा कमी आली. आणि उन्हाळ्यात कसं फक्त वैरणच खायला होती ना, मग त्याच्यामुळं आपण कसं जेवढी काळजी घेऊ ना मग तेवढं जास्त दूध देतात गाया. आणि आपल्याकडं कसं आहे म्हणजे प्युअर गीर नाही आहेत ह्या, म्हणजे एक नाईंटी पर्सेंटच्या पुढं गीर आहेत, नव्वद टक्क्याच्या पुढं, पण एकदम शुद्ध गीर नाही आहेत. कारण की ह्यांचे कसं थोडंसं गावरानमधून आहे वृंदा आणि खी म्हणजे पूर्ण देशीच आहेत, पूर्ण देशी गाय आहेत, परंतु तो गीरला थोडी प्युरिटी कमी आहे यांच्यात. आणि गंगामध्ये पण मला वाटतं ती काँक्रेस गाय असतात ना त्याची क्रॉस आहे वाटते ती पण, म्हणजे शुद्ध प्युअर गीर नाही आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट नाही पण नाईंटी पर्सेंट आहे, नव्याण्णव टक्के नव्वद टक्के अशी आहे.
आपला मुक्त गोटा केला ना मग त्यांना पाहिजे तेव्हा पाणी पितील जागेवर. खिलारी हो खिलारी, ह्यांच्या दुधाचं खाण्यावर असतं. आता गंगाला खायला राहिलं असतं ना तर तिने आणखीनपर्यंत म्हणजे बारा तेरा लिटर दूध दिलं असतं आतापर्यंत. पण उन्हाळ्यात थोडी फजिती झाली खायची, हिरवं खायला नव्हतं, त्याच्यामुळे आता दुधाला कमी आली. तरी चांगलं देते त्या मानाने. म्हणजे प्युअर गिरला कसं ना हे शिंग आहेत ना एकदम म्हणजे खालून यायला पाहिजेत पाठीमागून, माझं बोट लागलं ना तिथून. आणि हे डोकं आहे ना हे कपाळ जास्त असं मध्ये पाहिजे, तेवढं नाही आहे हिचं. आणि कान आहेत ना असे एकदम खाली पाहिजेत, एकमेकाला चिटकले पाहिजेत खाली. पण ही गंगा आपण जिकडून जिथून आणली ना तर तिच्या अगोदरच्या मालकाने ती गुजरातमधूनच आणलेली होती. म्हणजे बाय चान्स ती ह्याची काँक्रेटची थोडीफार क्रॉस असेल आधीची पिढी त्याची कधीची, पण ती आणली अगोदरच्या मालकाने गुजरातूनच आणली होती. आणि त्याचा पालघरमध्ये फार्म होता, तर त्या पालघरमधले त्याच्या फार्मवरून आपण आणलेली. आणि वृंदा इथं नगरहून आणलेली, वृंदा आणि खिलेरी सोबत आणल्या होत्या. गायला घेऊन आले नदीला, तर गाय चरतायत नदीवर. इथं आपल्या शेतापाशीच, आपल्या शेताच्या बाउंड्रीपाशीच आहे. आणि आता काय फार लांब पण जाणार नाही, त्या इतक्या वेळ इथंच चरल्यात ना, मग आता परत घेऊन जायच्यात थोड्या वेळाने. चला आता चाललो घरी. आजचा पण पूर्ण दिवस जनावरांकडेच गेला. पप्पा आज थोडी उरलेली मेथी घेऊन गेले ते विकायला तिकडं. आता चला चालले घरी जनावर, मी पण जातो. नदीच्या अलीकडे आलो होतो, येताना दगडावरून उडी मारून आलो होतो, पण आता जायची अडचण आहे, कुठून तरी बघावं लागेल रस्ता. मोत्या चल इकडे, ए बस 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 धर इकडे इकडे इकडे. तर आता मोत्याला मोकळं सोडलंय, तर तो रात्रभर मोकळंच राहणार आहे. त्यांनी कालच्या रात्री काय केलं तर तिथं बैलगाडीचं जोत आहे ना, तर ते जोतं खराब केलं. इथली आईची एक चप्पल घेऊन गेला, पलीकडच्या गेटमध्ये ठेवली. तिथं भगुण्यापाशी तिथं मग्ग्या होता, तर तो मग्ग्या तिकडं खडीवर नेला. आपल्या घराच्या पलीकडच्या साईडला खडी आहे ना, तर त्या खडीवर नेला आणि त्यांनी मग्ग्या फोडून टाकला कुरतडून कुरतडून. त्यांनी परवा दिवशीच्या रात्री लई म्हणजे नुकसान केलं चांगलंच. पण काय होईल, थोडी सवय लागेल ना त्याला, मग त्याच्यामुळे थोडं नुकसान सहन करायचं. मग सवय लागल्यावर नाही खेळायचं वस्तूला. परत इथं रब रबरचं पॅकेट होतं इथं ठेवलेलं चुक चुलीच्या पाठीमागं, तर त्या रबरचं पॅकेट तिथं वासरापाशी घेतलं होतं आणि इथं फोडून टाकलं खेळत खेळत. ना गाईचा गोरा, तर ह्याला आपण इथं बाहेर बांधले. तो रात्रभर इथं बैलगाडीतलं गवत बी खातोय आणि गोठ्यात ना गाईपाशी बांधला गाईचं दूध पितो, मग त्याच्यामुळं इथं ठेवलं त्याला. ए पळ तिकडे, गप ना मोत्या, गप गप या ए मोत्या रातभर इथंच असतो वस्तू सापडीत, काय खराब करता येईल म्हणून लय वस्तू खराब करतो. गेला तिकडे लगेच.
त्याला खायला टाकलं ना तो काय करतो, भाकर असेल तर तिकडं नेऊन ठेवतो, चपाती असेल तर खातो, नाही तर भाकर तिकडं नेऊन ठेवतो. फार भूक लागली तरच खातो भाकर, नाहीतर मग तिकडं नेऊन ठेवतो. आणि चपाती असेल तर चपाती खातो तो. काय होतं, त्याला अशी सवय लागली ना मग आपली जनावरांची वगैरे राखण होईल. मी अगोदर तर जनावरांपाशी झोपायचो सर्जाच्या वर साईडला, पण आता मी घरात झोपतो, काही गरज नाही बाहेर झोपायची. आता मोती आहे ना.